नमस्कार मित्रांनो, पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जीवाला समजलेलं असतं की दीपकचा एक साथीदार सुद्धा आहे. त्याचमुळे ते दीपकला फोन करून खोटं सांगतात की तुझ्या साथीदारांनी सगळी कबुली दिली आहे, आम्ही आता त्यांच्या घरी चाललोय, तुला पुन्हा जेलमध्ये जावं लागेल. आणि हे सगळं काही वसुंधरा दरवाजाच्या बाहेर उभं राहून ऐकते. तर आता पार्थ, नंदिनी आणि जीवा हे तिघेही हॉस्पिटलमध्ये सँडीला भेटायला जातात. तर सँडीने नंदिनीला सांगितलेलं असतं की मी तुझी मदत करायला तयार आहे, मी आता तुमच्यासोबत एवढं वाईट वागून नाही, तुम्ही माझ्या बायको आणि मुलाचा जीव वाचवला, त्याचमुळे मी आता वसुंधरा मॅडमच्या विरोधात साक्ष द्यायला तयार आहे आणि तुम्ही मला जी शिक्षा करणार तीही मी भोगणार. तर इकडे वसुंधरा लगेच दीपकला फोन करते आणि सांगू लागते की काही करून त्या पार्थ नंदिनीला सँडीपर्यंत पोहोचू देऊ नको, नाहीतर हे लोक मला घरातून हाकलतीलच आणि तुला सुद्धा जेलमध्ये जावं लागेल. त्यामुळे दीपक आता गुंडांच्या मदतीने पार्थच्या गाडीचा अपघात घडवून आणतो आणि त्यानंतर दीपक सँडीला धमकी देत पळून जायला सांगतो. तर इथे अपघात झाल्यामुळे आता नंदिनी बेशुद्ध पडलेली असते आणि त्यानंतर पार्थ आणि जीवा तिला त्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात जिथे सँडी असतो. तर मित्रांनो, अखेर वसुंधरा मॅडमच्या विरोधात असलेला पुरावा सँडी लवकरच आता सगळ्यांसमोर सांगताना आपल्याला दिसणार आहे.